Welcome back to my new vlog. तर आता काम चालू आहे बघा मेहंदी काढायचं. तर आता वाजले संध्याकाळचे खूप वाजले, तर तसे बघायला गेलं तर पण जेवायच्या वगैरे आधीच मम्मी मला मेहंदी काढायला बसवले. आणि कडनी बघा का किती जनता आहे.
सासूबाई, चांगली येते का मेहंदी?
चांगली आहे, मस्त.
हा, नवरीच्या हातावर मेहंदी.
चांगली आहे.
छान छान आहे.
हो, इकडं पप्पा पण आल्यात.
हा, स्वीटी म्हणते लग्न पहिल्यापासूनच म्हणते, जेव्हा माझं लग्न होईल, लग्नात सुद्धा मम्मी तूच मेहंदी काढायची, मी कुणाकडनं काढून घेणार नाही.
हा, मला आवडतच नाही कोणाकडनं.
माऊ पेटली दाखवतो बाबू,
माऊला काय करते, टॉर्च चालू केलाय.
पेटली दाखवते. मेहंदी काढायला नंबर लागलेत. माऊली, गुडिया तुला काढायची ना? गुडिया म्हणते मला आत्याकडूनच काढायची.
हा मग
तुम्हाला काढायची?
हे असं आहे, हात असं आहे.
तर अयो हाय की जिलबी.
हा, असं काढलं यांनी, यांच्या हातावरचं काय नाही, माझ्या पण हातावर आहे, त्याच्यावर माझ्या पण हातावर नाही. आणि ही म्हणली आता मी हाय याच्यावरनं रंगवते, तिचं ती रंगवते. तुझं काय?
काय ग,
हिचा हात दाखव, हिचं. आई हिने पण पाठीमागणं केलं, समोर नाही तरी. आणि काय नाही, चकुली गेली.
तिकडं रुद्र आहे.
त्या हातावर काढायची आणि चकुली गेली.
मला इकडून काढायची, इकडून काढायची.
तुझं काय? तुमचं काय?
काय सुद्धा नाही.
काय सुद्धा नाही.
तुम्ही काय गॅस सोडू नका अजिबात,
माझं दोन्ही
काय
गॅस सोडू नका.
राहिलं.
त्यांना ती चिकन शिजत आहे, त्याच्यामुळे म्हणलं तर मी ती काढून घ्यावं.
कसं आहे बघा याय.
मस्त असं चिकन आणले बघा दाजींनी लेकरांसाठी खायला. आणि ती शिजायला टाकले, मसाला वगैरे सगळं करून दिलेलं आहे. म्हणलं शिजत आहे तर एक एक मोकळं करते मेहंदी काढून, नाही तर परत सगळ्यांना काढत बसायचं मला निम्मी रात्रच व्हायची या, रात्रीची एकच वाजायची.
उद्या आल्यावर सगळे आल्यावर
त्याच्यामुळं सुरुवात केली स्वीटीच्या हातावर. हिला म्हणलं समोरनं काढतो, समोरनं नको म्हणते या, पाठीमागणंच आधी काढायला सुरुवात केली.
नाही आवडत मला समोर.
तर बघू आता, वाकडा हात तिने केलता त्याच्यामुळे वाकडी झाली मेहंदी इकडून.
असू दे आता काय करते.
तर आता ही मेहंदी
पाठीमागणं कधी पण तसंच वाटतो.
सुरुवातीपासून घेतली नाही,
हा लागतंय ना.
सुरुवातीपासून घेतली नाही ही मेहंदी काढायला आम्ही, म्हणजे व्हिडिओ घ्यायला सुरुवातीपासून घेतलं नाही, नंतर न घेतली या. तर
काय बघते ही
काय नाही.
चला असू द्या, आम्ही मेहंदी काढून घेतोय.
ते कोयरी का काय असते तसली काढ.
मस्त अशी कोयरी काढायची.
हा
ओके थांब इथं बघ
आव तिले तू खरडून घेती.
का
हा
काय टेंगुळ आले हाताला मोठा.
नाही ग बाळा, ते हाडूक असत. <laughs> हड्डी असत आहे हो.
थांब थांब थांब, येतं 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 येतं. आली का चांगली?
कसं?
चांगली आली का कोयरी?
हा.
हा
कोहिरी
कोहिरी मोहिरी नाही मोहिरी
मोहिनी नाही बाळा, मोहिरी म्हणली हिचं नाव मोहिनी नाही का? ए करती
कैरी मोहिरी.
ओके, ताट काढले ना,
कश काय वाकडा लय हात जाबून धरला हिने.
जाबून नाही धरला ग, सैलच आहे किती.
कस काय मेहंदी चालली बघा. लग्नात पण मम्मीकडनंच काढायची.
उद्या सकाळ म्हणजे उद्या संध्याकाळी लेकरं ही आल्यावर परत मम्मीला टाइम भेटायचं नाही ना, त्यामुळं काढून घेते आताच. हा दुखायला लागला मग माझा,
आता झालं सुरू.
दुखायला लागला अहो. <laughs>
कशी हालती आहे तर ही वाकड तिकडं होतंय ना.
कशी काढते?
अभ्यास रुद्राचा अभ्यास किती चाललाय, किती दिवसात करताय रुद्र?
कुठे कुठे कुठे? त्याला म्हणलं मी आता अभ्यास कर.
मला पटलं बाबा अभ्यास अभ्यास केला, माझं डोकं दुखायचं राहिलं.
होय. <laughs>
इथं या, इथं या रुद्र, मी शिकवतो.
जावा उद्या. हो यांचं चालू इकडं.
काय ना माझा एक एक ताप म्हणजे मेहंदी काढायचा कमी झाला तर बरं होईल, कारण आहे ना सगळ्यांना काढायचं म्हणलं ना
लय टाइम जाईन.
लय टाइम म्हणजे ओके नाही हात करून.
हो हात केला.
अर्धे झाले की माझी अर्धी काढ. नाही अर्धे नाही, संपूर्ण काढ. माझी करायची नाही, नेक्स्ट मी आहे.
हो तुझी पण काढायची मग.
कलवऱ्या राहिल्या पाठीमाग.
अक्कड़ बक्कड़ बम्बे बम वासी नंबे बोले सो सो से निकला धागा, चोर घर पे भागा.
हा आधी तूच होती.
नाही
आला का हालू नका, आला का हालू नका, मला काढू द्या मेहंदी तायशा.
चुक बेटी.
माऊली माऊली ना एकटाच जागा आहे बघा इकडं.
चालू
आणि इकडं ना वहिनी ना ही डोसा बनवायचा आहे, त्याच्यासाठी बारीक करतेत. आणि इकडं सगळी लेकरं झोपलेत बघा. स्वीटी एकटीच दिवाणवरती झोपले, कारण ती रोज दिवाणवरतीच असते आणि मने असा तिच्यापाशी असतो. तर मेहंदी पूर्ण असे बोट रंगवलेत, पाठीमागनं पूर्ण मेहंदी काढली, नंतर काही व्हिडिओ घेतला नव्हता. तर चला असू द्या. इकडं माऊली एकटाच जागा या, कसा काय म्हणतो या?
करा करा, मी करू काय म्हणते, कर म्हणते.
होय तू करतो, तू कर लागतो काम मम्मीला. होय <laughs> एकटाच जागा आहे आता रात्रीचे बघा.
उरक म्हणते.
आयो वहिनी 11 वाजल्या,
मग काय वाजले, सगळे झोपले आपण जाऊ.
11 वाजले, सगळी झोपलेत बघा. तर ही डोशासाठी ना वहिनीने इतकं भिजायला घातलंय ना, ही बघू शकताय तुम्ही, इथं इतकं मोठं भिजायला घातलंय, ताटली पूर्ण भरलेली आहे. आणि मला म्हणल्या मी आणू आणू देते तुम्हाला, तुम्ही इथं बारीक करा, कारण नाही तर ही लाईटीची किडा आलेत बघा बारकी बारकी, ती पडून आहेत म्हणून. तर ही पातील आणलं, याच्यावरती झाकायला आणायचं, ती बारीक केलेली याच्यात टाकण्यासाठी. तर आपण माऊलीचं दोन शब्द ऐकू. माऊ कुठे गेला, कुठे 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 गेला, कुठे गेला, कुठे गेला?
कुठे गेला झोपून?
हाय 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 हाय
हिरबळ झोपलाय.
<laughs> धिंगाणा घालतोय या.
काय बाय, काय करायचंय उद्या? काय करायचंय?
काय माऊ, काय डोशा? अयो तुला डोशा आवडतो?
तू खाणार?
आवडतो?
तू खाणार? त्याचा फेवरेट आहे त्याचा, आहे ना हर्ष?
हा. हे बघा इथं एवढं बारीक केलेलं आहे. आणि इकडं आहे हा आपला नवीन आणलेला मिक्सर. तर मिक्सरची वहिनींनी आमच्या पूजा केली बघा. वहिनी म्हणल्या नवीन वस्तू आणली की पूजा करायची असते, मग काय पण असू द्या. <laughs> तर वहिनी पूजा, मी स्वीटी, आम्ही सगळ्यांनी मिळून पूजा केली.
पण आपल्याला सगळे येडे म्हणली,
असू द्या, म्हणणारी म्हणू द्या. म्हणली कोण? बाप्पा त्यांनी पाणताली सगळी होती ती, <laughs> बाकीची नाही कोण.
आपल्याला
तर चला मी हे बारीक करून देते, वहिनी इथं भरून देतात बघा, ही बाहेरच घेऊन आली. आणि माऊली अजून एकटाच जागा आहे, सगळी झोपल्यात. तुम्हाला तर मागाशीच मी दाखवून आली.
हे दुपारी एकटा झोपला होता ना पण.
तर होय माऊ,
किती खाली तिथं.
ए, तू बारीक करतो, ही बारीक करतो, तू करतो करतो
तू मिक्सरला हात लावते बाळा?
करू लागतो बारीक मला?
नाही का नाही?
हा नाही.
नाही.
<laughs> तर चला घेते ही बारीक करून, आता लय उशीर झाला या. आणि दाजी कुठे गेलं? मामा कुठे येतं? मामा
गेला फिरायला.
मामा कुठे पाय मोकळा करायला गेलं जेवण केल्यावर? कसा बघतोय वर. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आपल्याला बनवायचा होता डोसा आणि त्याच्यासाठी चटणी लागते. तर चटणीसाठी सकाळ सकाळी नारळ इथं बारीक केलाय बघा, असं खिसून घेतलाय. आणि त्याला त्याच्यात हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि थोडीशी साखर अशी घातलेली आहे. याला फोडणी द्यायची आता मस्त अशी कढीपत्ता ही टाकून. तर ही बारीक करून घेते मी. आणि वहिनी आतमध्ये काय मी चहा ठेवलाय गॅसवरती हाय ते ना.
हाय तर मामी हाय तर. हा.
हा, तर स्वीटीला स्पेशल स्वीटीसाठी बनवलाय बरं का, नवरीबाईसाठी. आणि नवरीबाई आज तयार झाली कॉलेजला जाण्यासाठी, कारण मग ती माझ्या मैत्रिणी किती दिवस झाले मी 5-6 दिवस घरीच या, बोलवत्यात, फोन करत्यात, ये म्हणतात. तर आज जाते आणि त्यांना आमंत्रण पण देते, कारण उद्या आहे सुपारीचा कार्यक्रम, त्याच्यामुळे या म्हणून पण सांगते म्हणते या. तर आज जाणार आहे स्वीटी कॉलेजला, हाफ डे घेणार आहे, कारण दुपारनं मामा येणार आहेत, तर मामांबरोबर माघारी येणार आहे. तर याच्याच रस्त्याला आहे ना, तिथूनच कॉलेज आपलं स्वीटीचं, त्याच्यामुळं थोडंसं पाणी याच्यात घालते. कॉलेज रस्त्याला आहे त्याच्यामुळं नाही बरं का, हे बारीक होत नाही ना, त्याच्यामुळे थोडंसं पाणी घालायचं म्हणजे बारीक होतंय पटदिशी. तर हे पॅक असं लावलं आणि चहा उकळायचा बसला पण चला. ते रात्रीचं ते भिजाय घातलेलं कसं झालंय तिकडचं.
ओके चला, इकडं चाललंय मम्मीचं काम आणि मी जाते आता इकडं. अयो चालेल का?
येस, ओके.
झालंय का ओके एकदम? डोशाचा तवा नाही त्यामुळे आपण सिंपल तव्यावर करतोय.
येत मला, येत ह्याच्यातच येत.
येतं का?
डोसे तव्यातच येत नाही मला, खरंच येत नाही.
<laughs> होय, चांगलं झालंय बघा इकडं आता.
फुगले
हा.
तुमच्या आणि
अयो होय, मी फुगते काय?
फुगता की रात्री मेहंदी चांगली काढली नाही म्हणून कोण फुगणार?
होय. <laughs> पर रडलेली बघा, मेहंदी काढली मम्मीने असली, मला अजिबात आवडली नाही, शेवटी मी रडली.
रडली.
मग म्हणलेली पुसते पण नको म्हणलं. चला चलू द्या. इकडे चहा ठेवलाय, इकडे चालेल डोसा आणि इकडं पाणी वगैरे तापा ठेवलेलं.
हा.
इकडं कोण कोण आहे? पप्पाची तयारी चालू आहे मला सोडवायला. हा
हा, इथे माऊ बघतोय मोबाईल.
मोबाईल
चिंग काय ते म्हणतो, काय बघतो तो?
सिंगचॅन.
चिंगचँग.
सिंगचॅन नाही, सिंगचॅन.
आता बेबी बस लावले.
होय, तू झाली का बरी? होय ग, झाली. काय झालं तुला?
काय?
काय झालं तुला?
पाय मुरगळला.
पाय मुरगळला होता. तर माझी पण तयारी झाली आहे मस्तपैकी. आता मी जाणार आहे कॉलेजला. तर बघा, निघाली मी कॉलेजला आज. उद्या मामा वगैरे सगळी येते. इकडं कुठं गेली मम्मा? इकडं झालं का ओके?
हा, झालं झालं.
चला द्या बरं करून पाटकन, खायला भूक लागली. कशा बघते तर.
मेहंदी बघू मेहंदी. रात्री मेहंदी ना तिने काढून दिली नाही नीट.
मेहंदीचा विषय
बघा, व्यवस्थित आली नाही मेहंदी. तिला पण आवडली नाही, मला पण आवडली नाही.
का असली असते मेहंदी.
आता विषय झाला आमचा.
हा, झाला ना, पण रंगली, भारी रंगली या.
फुगल्या होत्या का नाही ह्या डोशाच्या पिठासारख्या?
हा, हे पीठ कसं फुगलंय बघ.
<laughs>
रात्री एवढंच होतं, आता किती झालंय. आम्ही रात्री बारीक करून ठेवलं. रात्री 12 वाजता आम्ही हे बारीक करत होतो, माहिती आहे का?
मी झोपलेली.
हा, म्हणाली त्याच्यात रडत होती, तिचा पाय दुखतोय म्हणून.
सुजलाच.
हा ना.
सुजला तिचा पाय काल मुरगळलेला.
मुरगाळायला सुजला डायरेक्ट.
<laughs> तर चला, असू दे, आम्ही घेतो ही बनवून आता आणि स्वीटीला पाठवतो कॉलेजला.
चला चलू द्या.
तर
कॉलेजला.
कॉलेजला चहा झाला ओके.
झाला चहा.
तर चहा बरोबर खायला खारी ठोस ही काय सुद्धा नाही, कारण
बिस्कुट आहेत की.
आणूनच दिलं नाही.
बिस्किट आहे तर वहिनीने आणूनच दिलं नाही.
आणून दिल ना.
बाकीचं नको म्हणल्या, लेकरं आजारी पडतात, बाहेरचं नको ताई काय जास्त.
ती दोघी लेट झालं माऊली गुड्डी. आता मग मनालीने पाय हे केला.
हा, बाकी सगळी नीट झाली तर म्हणाली उद्या डान्स करणार होती. म्हणली सुपारीला मी डान्स करणार आहे आत्या, असं तसं.
त्यांनी लय प्रॅक्टिस केली साक्षीने त्यांनी.
प्रॅक्टिस बी केली, सगळं केलं.
चुले द्या, चला खातो घेऊन येऊन. जस्ट ट्राय हा.
जास्त ट्राय.
ओके.
पहिल्यांदा येत नाही तवा जरा हे बनवलं.
बास बास वास लय दाबताय.
जाड झाला थोडा.
हा ना, इथेच आहे ना थोडं.
पहिल्यांदा.
ओके, बघा कसं होतंय काय माहिती आता. तिकडं बंद करता काय गॅस?
गॅसच मला समजा नाही कसा आहे ते. एक दिवस तर गॅसच चालू करा गेला माझा.
हा ना. आता पलटी.
पलटी.
निघतोय की. अरे वा, चांगलं आहे की. मामीला म्हणलं आधी डोसा करून द्या, चटणी परत करा म्हणलं, चटणी ठेवली तर.
चहा प्या, आंघोळ झाली का त्यांची?
झाले असं. झाला डोसा तयार. अरे वा, ओके का?
पहिला.
पहिला डोसा झाला तयार.
काय झालं? झालं ना, चांगलं झालं ना?
अय भिली की अगं.
का बेला काय झालं?
द्या चहा, द्या चहा, द्या चहा, द्या चहा, द्या आधी.
<laughs> द्या चहा, द्या चहा द्या.